हॅलो.
अहो, राम राम दाजी, या.
राम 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 राम.
या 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 या.
आलो आलो आलो.
कसं काय आले हो?
आलो पार्टी फिरटी म्हणलं मटण फिटन खावा बा मेहण्याचं. चला म्हणलं आता यांच्या सासरवाडीतून मटण खावा म्हणलं आमच्या.
बसा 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 बसा.
तिकडे कुठे गेले मटण आले? या, या, या.
घरी तुमच्या बहिणीचा नवरा आलाय, तुम्ही इकडे कुठे येऊन बसलात?
कशाला आले ते नेमकं?
पहिल्यांदा आले ते बघा ना.
हम्म.
लपाय लागले का काय हा?
नाही नाही नाही, ते हे करत होतो, दूध चाललं होतं.
दूध होतं, दुधाचं काय घेणं देणं तुम्हाला?
हम्म.
मटण आहे आणायला खायला आता.
मटण.
हां मग.
दाजी, तुम्ही जर सासरवाडीत मटण खाल्लं तर लोक तुम्हाला नाव नाही ठेवायची.
हां. कसं तुझ्या आता 2-2.5 वर्ष तुम्ही सासरवाडीत मटण खाल्लं तेव्हा आम्ही नाव ठेवलं का तुम्हाला?
मग माझं भागत होतं कस तरी.
कसं भागन? आमचं भागत आहे आता. आम्ही एखाद बार येतो तर आमचं भागा नाही का? हं?
बरं नाही तसं.
बरं असतंय बरं नसतंय म्हणजे काय?
नका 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 दाजी, बरोबर नाही हे.
नाही नाही, बरोबर आहे.
तुम्ही आजपर्यंत इथं एक म्हणजे भाकर नाही खाल्ली का ना, आज मटण खायला आलात.
अहो खावं लागेल ना आता मेहण्याचं मटण मेहण्याला म्हणजे आता.
नग नग नग, हे मलाच कसं तरी वाटायला लागलंय. नग नग दाजी.
नाही नाही, काटकसर नसती आता, खावं लागतं. तसं कसं?
दाजी, आणलं असतं बरं का.
हां. हां.
मला सांगा, त्या घराचा किराया 4000 आहे, लेकराच्या ट्युशनची फीस आहे, बायकोचा मेकअपचा खर्च आहे, माझा 2-5 रुपये खर्च आहे.
हां. मग असतीच ना आता. हो. हो.
एवढं सगळं करून मी आता एवढा खर्च कसा करू सांगा बरं.
कसा करू? <laughs> तसलं असते का ते?
माझी इच्छा आहे, आज आहे बुधवार आणि मी बी लय दिवस झालं मटण खाल्लं नाही बघा.
हं. हो. बरं बरं बरं.
तर माझी इच्छा आहे की तुम्हीच मोठं मन करावा आणि मग एखादा किलो आणावा, येता येता माळव थोडा आणावा, तुम्हाला मस्तपैकी भाजी करून देतो मी टाईट.
हां हां. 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 बरं बरं बरं.
हा हो.
आमच्या पद्धतीची होय. <laughs> बरं, मग इतकी हुशारी खाऊपासून शिकली तुम्ही?
नाही नाही, हुशारी नाही दाजी, दाजी खरंच माझी परेशानी चालू आहे, तुम्हाला माहीत नाही होय.
म्हणजे मी कुठून आलो आहे काय, रणजीगावरून इथं आलो मी. हो ना, पण मी लांबून आलो आहे ना.
मग एवढी बार तुम्ही करा, दुसऱ्या बारीस मी तुमचं जंगी स्वागत करून तुम्हाला मटण खाऊ घालतो.
आमच्याकडं तर करू ना आता, आमच्याकडे आले तर आम्हाला करावंच लागणार आहे.
चला मग द्या पैसे, आपण घेऊन येऊ.
अहो पण तुम्ही त्यांच्याकडे गेले होते, तुम्हाला किती नरड्यातून येऊस तर खाऊ घालतेत ना.
हां. बरं, हां, आम्ही करणार ना. बरं हो.
मासे म्हणलं तर मासे, मटण म्हणलं तर मटण.
हो.
ते
आमच्या शेनपाडा नदीला मासे येतात आता, मग मासे खाऊ घालू.
अहो दाजी, तुमचं सगळं चांगलं आहे, तुम्ही बागायतदार आहे, आमच्याकडे 18 विश्व दारिद्र्य, आम्ही गरीब माणसं कुठून
हो.
अहो
नाही नाही,
आणायचो.
पहिल्यांदा आलेत होते घरी,
तुम्ही दारिद्र्य नाहीत, मोठी माणसं आहेत तुम्ही, माझ्यापेक्षा कितीतरी मोठी इथे.
पहिल्यांदा घरी आलेत होय.
नाही नाही, तसं वाटत आहे तसं दाजी.
वाटतही नाही आहे तर.
बरं तुम्ही एवढी बार आहे का माझं?
हो ना.
ओके, तुम्ही काय करा, 1 किलो आणा, मी बनवून देतो तुम्हाला भाजी.
हो. नाही नाही, तुम्ही जाणार ना आम्हाला खाऊ घाला.
बरं एवढी बार आणा, माझा मला म्हणलं तर आहे का, एवढी बार आहे का? दुसऱ्या बारीस तुम्हाला म्हणणार नाही मी आणा.
हो, ऐकलं ना. हो हो.
दुसऱ्या बारीस शिव पठ्ठ्या जीवा उदर होऊन 2-3 किलो जर नाही आणलं तर पुढं बोला बस का.
बरं बरं. हो हो. <laughs> 3 किलो.
हा हो, चला मग तुम्ही आज आणा.
बरं बरं.
हा आणतात का?
हो हो. नाही नाही.
हा एवढी बार आणा, पुन्हा नका आणू.
कताच नाही ती पार्टी मिळाली आपण खाईन.
बरं आणा, एवढी बार, एवढी बार आणा ना, एवढी बार, एवढी बार फक्त माझा आहे का?
नाही नाही, कधीच होणार नाही. हो ना, हो ना.
एवढी बार तुमच्या खिशात झळ लागू द्या, दुसऱ्या बारीस माझ्या खिशात झळ.
केशाला आमच्या आम्हीच जळ लागू द्या, फक्त तिकडं आले हो.
आहे हिथं हिथंच आणा एवढी बार, तसं नका करू, आणा चला.
<laughs> इथं नाही, इथं नाही. नाही.
आणते काय दाजी, आणते.
आणते.
चला मग तुम्ही
तुम्ही केलंच त्यांना राजी.
नाही नाही, ते माझे मोठे दाजी ते, त्यांच्यासाठी मी जीव देईन ग.
हो हो.
काय करा, 1 किलो आणा.
हं, हं.
आपण चौघा जण बस झालं. हा.
हं, बरं.
हा, या बरं घेऊन मग. अरे तू काय करतो वर?
हो.
मसाला बिसाला तयार कर.
त्याच्यामुळे लपले होते काय मध्ये?
तुम्हाला तुम्हाला कसलं पाहिजे काय ते तुम्ही जा ना सोबत घ्यायला.
नाही. बरं तसं करतो मग. दाजी चला मग, मला माहिती कसं कसं घ्यायचं.
हो, सोबत. हो हो.
चला.
मला काय करणार नाही त्याचे. चल.
जमतंय जमतंय.
हो. चला.
पकलं का?
<laughs> अगं, दाजी लय चांगले आहेत.
हो, चांगली चांगली.
हा, असते चांगलं.
<laughs> चला.
चल.